एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. एक मराठा लाख मराठा.
आज अंतरवाली ठी सराटी या ठिकाणी बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षक बांधव यांच्यामार्फत खिचडी आणि केळी वाटप होणार आहे. तरी या निमित्ताने मराठा शिक्षक बांधव आपली प्रतिक्रिया देत आहे.
जय जिजाऊ सर्वांना. आज बीड जिल्ह्यामधून आपल्या आंतरवाली सराटीमध्ये जे आपल्या उपोषणाचं केंद्र आहे या ठिकाणी मराठा शिक्षक बांधवांनी आज चतुर्थीनिमित्त उपवासाच्या फराळाचं या ठिकाणी आंतरवाली सराटीतील जे काही दादांच्या भेटीसाठी या ठिकाणी येत आहेत त्यांची गैरसोय होऊ नये आणि एक थोडी सेवा करण्याचा या ठिकाणी मराठा शिक्षक बांधव बीड जिल्ह्यामधून कायम या आंदोलनामध्ये आणि उपोषणामध्ये सोबत आहेत. आणि ही आशा आणि अपेक्षा या तर चतुर्थीच्या निमित्ताने देखील सर्व बांधवांना आणि समाज बांधवांना, आलेल्या सर्व तमाम मराठा बांधवांना, मनोजदादा समर्थक सर्वांना या उपोषण स्थळासाठी आज गणेश चतुर्थीच्या चतुर्थीच्या देखील आमच्याकडून सर्वांकडून शुभेच्छा.
एकोणीसशे ऐंशी पासून आपला जो मराठा शिक्ष मराठा समाजाचा जो आरक्षणाचा जो लढा आहे गेली चौवेचाळीस वर्षे सुरू आहे. आपला लढा हा शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी आहे. मराठा शिक्षक बांधवांच्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि एकंदर सकल मराठा समाजाच्या भवितव्यासाठी आपण ही आरक्षणाची लढाई लढत आहोत. आता सध्याचं जे नेतृत्व आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण एकमेव नेतृत्व यांच्यासाठी यांच्या नेतृत्वाखाली लढत आहोत. आदरणीय बीडचे शिक्षक संजय वाघुले सर, काय या निमित्ताने बोलतात?
नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ. दादांनी हे सहावं उपोषण आंतरवाली सराटीमध्ये जे आरंभिलेलं आहे त्याचा आज हा पाचवा दिवस आणि त्या दिवसाच्या निमित्तानं आंतरवालीमध्ये हजारोच्या संख्येने मराठा सेवक दादांना भेटण्यासाठी आणि आंदोलनाला बळ देण्यासाठी म्हणून या आंतरवालीमध्ये आलेले आहेत. आणि मग या लोकांची गैरसोय होऊ नये या अर्थानं आणि दादांना जसं भरभरून प्रेम या जालना जिल्ह्यानं दिलं, म्हणजे दादांचं जन्मगाव जरी बीड जिल्हा असला तरी आम्ही जालन्याला त्यांची म्हणजे आपण असं म्हणतो म्हण आहे की माय मरावं आणि मावशी उरावं, अत्यंत तशाच प्रकारचं प्रेम आदरणीय दादांना इथल्या लोकांनी दिलेलं आहे. आणि आम्ही आमचा एक छोटासा भाग म्हणून सर्व बीड जिल्ह्यातील शिक्षकांनी मिळून आजच्या या दिवशी फराळाचं काही लोकांना देण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. आणि हा यज्ञ जोपर्यंत ही इथं चालू आहे तोपर्यंत हा यज्ञ आम्ही दररोज इथं आमची काही टीम दररोज काही बदलून बदलून लोक येतील आणि हा असा अखंड चालू राहील. त्याचा सेवेचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.
आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आणि आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं या आंदोलनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या भागातून येणारे जे लोक आहेत, ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे आणि आरक्षण नसल्यामुळं जे आमच्या लहान लहान मुलांचं शैक्षणिक म्हणा नुकसान झालेलं आहे, ते नुकसान येणाऱ्या काळामध्ये आमच्या बांधवांचं होऊ नये या उमेदीनं, या तळमळीने शेतामध्ये काम करणारा शेतकरी असेल, बांधावरला वारकरी, धारकरी सर्वच लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या सेवेचा लाभ कुठेतरी आम्ही घ्यावा या उद्देशाने आमच्या बीड जिल्ह्यातील तमाम मराठा शिक्षक बांधवांनी या ठिकाणी एक सेवेची संधी साधून आम्ही सर्वांना फराळाचं वाटपाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी आपण सर्व मराठा बहुल या ठिकाणी उपस्थित सर्व मराठा प्रेमींना आम्ही विनंती करतो की आपण सर्वांनी या फराळाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सचिन पिसाळ सर.
आज सकल मराठा समाज यांना मदतीसाठी बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षक बांधव यांच्यामार्फत खि खिचडी आणि केळी वाटप करण्यात येणार आहे. आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुटेपर्यंत आम्ही सकल मराठा बीड शिक्षक आपल्या आपल्या सेवेमध्ये सतत राहणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
बीड जिल्ह्यातील शिक्षक भावांनी बीड जिल्ह्यातील शिक्षक भावांनी आपल्या महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या आपल्या भावां भावांना आरक्षण मिळण्यासाठी आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणासाठी जी ही शक्ती आणि ताकद उभा केली आणि दिली त्याबद्दल एक मनोजदादा जरांगे पाटील यांचा खंदे समर्थक, एक तुमचा सर्वांचा अपंग भाव यांच्यातर्फे महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कुठे येते त्या
बीड जिल्ह्यातील
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे।
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? जय जिजाऊ.
आज सकल मराठा समाज बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीने दादांच्या समर्थनार्थ इथे येत असलेले सर्व समाज बांधव यांच्या दादा उपाशी आहेत, दादा सहावं उपोषण करतायत. दादांची कर्मभूमी जरी जालना असली तरी जन्मभूमी आमचं बीड आहे, म्हणून आम्ही तितक्याच ताकदीनं जितके जालनावासी दादांच्या समर्थनार्थ उभे राहतात त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही बीडकर दादांच्या सोबत उभा राहतोय. म्हणूनच आज या ठिकाणी सकल मराठा समाज बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीनं इथं एक क्विंटल खिचडी साबुदाणा आणि दोन क्विंटल केळीचं वाटप सकल मराठा समाज शिक्षकाच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि आज बीड जिल्हा शिक्षक मराठा शिक्षकांच्या वतीनं अशी ग्वाही देतो, जोपर्यंत दादाचं उपोषण सुरू आहे तोपर्यंत हा सेवेचा जो यज्ञ आहे तो आम्ही असाच कायम सुरू ठेवणार. आमचे जे सहकारी लोक आहेत ते दररोज कुणी ना कुणी कुणी ना कुणी आम्ही प्रत्येक जण इथं उपस्थित राहण्याचा प्रयत्न करू आणि हा सेवेचा जो महायज्ञ सुरू केला आहे दादांच्यासाठी तो आम्ही कायम सुरू ठेवू आणि दादांच्या सोबत आम्ही अशीच खंबीर साथ देऊ. दादांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सकल मराठा समाज बीड जिल्ह्याची सर्व शिक्षक लोक त्यासाठी आम्ही कायम उभा आहोत.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. कोण म्हणतात येत नाही? कोण म्हणतात येत नाही? कोण म्हणतात येत नाही?
बोला बोला.
आजचा
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
आजचा दादाचा जो उपोषणाचा सहावा दिवस आहे, अतिशय कड अतिशय कडकडीत उपोषण आहे. तरी पण लांबून ऑल महाराष्ट्रातून येणाऱ्या मराठा सेवकांचं हाल होऊ नयेत यासाठी मराठा शिक्षक बीड जिल्हा यांच्या वतीनं उपवासाची खिचडी आणि केळी यासाठी आणण्यात आली आहे.
सुरू सुरू ठेवा आता.
कारण दादा उपोषण करतात, आपण सुद्धा खाताना त्यांचा विचार करावा, कारण आपल्या लेकरा बाळासाठी दादा उपोषणाला बसलेले आहेत, पण लोकांचे हाल होऊ नये यासाठी तमाम मराठा जिल्ह्यातील जे शिक्षकांनी घेतलेला हा जो तळमळीचा जो खिचडी वाटपचा कार्यक्रम आहे अतिशय योग्य आहे. आणि आज दादाच्या उपोषणाच्या निषेधार्थ बीड जिल्हा टोटल बीड जिल्हा कडकडीत समर्थनार्थ टोटल बीड जिल्हा कडकडीत बंद पाळून आम्ही त्याचा निषेध करीत आहोत. आम्ही फक्त नोकरी शिक्षणामध्ये आरक्षण मागत आहोत.
शॉर्ट शॉर्ट
पुन्हा एकदा सर्वांचं शुभेच्छा आणि अभिनंदन.
ओके ओके चालेल, धन्यवाद.
मंगेश भाऊ,
होत आहे होत होत
हे गेली जवळपास
सावकाश सावकाश सर्वांचं घेतो.
मी मी काय करतो ऐका ना,
वादविवाद काय बोलू नका शिक्षकाचे.
हे केळी केळी बाजूला फेकू नका रस्त्यावर, इथं ठेवलेल्या ह्याच्यामध्ये डस्टबिन मध्ये टाका.
मेहरबानी करून केळीचे बाजूला फेका, आपल्याच लोकांच्या गाड्या येणार आहे.
एका जागेवर ठेवा, आम्ही उचलून घेतो.
हा केळी
हे धरलंय ना सरनी, धरलंय.
नाही ना, काहीच नाही, टेन्शन ना घेऊ.
हे होऊन द्या, हे होऊन द्या.
बघू शकता आपण. हा हा घ्या तुम्ही पहिले पहिले. बघू शकता इथं अंतरवाली सराटीमध्ये फराळास वाटप आणि केळी वाटपचा कार्यक्रम चालू आहे. हा, अंतरवाली सराटी बघू शकता इथं मराठा मावळ्यांची खूप गर्दी आली. काही अडचण? ओके ओके,
किती या? बरं बरं,
असंच ना. ओके, जय जिजाऊ, जय शिवराय. मी मनेश भावराव मोगल, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गेले चार महिन्यापासून अंतरवाली सराटीमध्ये स्वयंसेवकाचं काम करतो.
आता ते घेऊन द्या सर, नंतर मग हे करू.
हा, बघू शकता इथं या.
आज अंतरवाली सराटी या ठिकाणी सकल मराठा शिक्षक बांधव बीड जिल्हा यांच्यामार्फत खिचडी आणि केळी वाटप होत आहे आणि हा यज्ञ आदरणीय मनोज जरांगे पाटील उपोषण सोडेपर्यंत सतत सुरू राहणार आहे.
प्लेट इकडे द्या तुम्ही. आवरे सरकडे द्या, प्लेट भरलेले
बाबा कुठून आलात?
आम्ही श्रीगोंदा तालुक्याहून आलेलो आहे.
बरं बरं, चालेल, धन्यवाद. जगताप सर, आतमध्ये घे ना केळी.
होय, मला केळी खाऊन द्या, केळी खाऊन द्या, भारी
हाय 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 हाय, केळी आहे सर्व आहे, तसं काही हे घ्यायचं नंतर नंतर घेऊ, निवांत घेऊ.
नाही, याच्या याच्या याच्याविषयीच ना.
हे येत नाही ना नंतर, असं होतं नंतर नंतर.
या ना वर जरा.
हा ना.
ज्यांनी ज्यांनी घेतलंय ते मागं व्हा, जे नाही घेतलं ते पुढे घ्या.
वीर सर इथे या. नाही नाही, नंतर अपलोड करायचं आहे. धन्यवाद धन्यवाद, जय जिजाऊ. या वराट सर.
फराळाचं पोलीस बांधवांसाठी देखील आम्ही फराळांचं घेऊन जात आहोत.
बरं बरं
आपल्या आज बीड जिल्हा कडकडीत बंद आहे आणि सर्व समाज बांधवांनी, इतर सर्व ओबीसी बांधव असतील, इतर बांधवांनी देखील बीड कडकडीत बंद ठेवण्यासाठी जे सहकार्य केलंय त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद. कारण सर्वांच्या मनामध्ये जे सर्वसामान्य ओबीसी आहेत त्यांना सुद्धा सर्व मित्रपरिवारांना असं वाटतं की मराठ्यांना शिक्षणामध्ये तसेच नोकरीमध्ये आरक्षण हे मिळालंच पाहिजे. त्यांचा कुणाचाही विरोध नाहीये. विरोध फक्त काही काही लोकांचा आहे, काही
सॉफ्ट बॉल.
राजकीय स्वार्थापोटी अशा पद्धतीचे स्टंट करता करत आहेत, पण हे जे स्टंट आहेत ते लवकरच उघड पडतील. धन्यवाद.
धन्यवाद वराड सर. नंतर नंतर घेऊ सर. आवारे सर इथे या, नाही तर समोर या. हे प्लेटा भरलेल्या आहेत.
प्लेट, अरे प्लेट घे इकडे भैया.
अशा छान पद्धतीने डिश भरून मराठा शिक्षक बांधव बीड जिल्हा यांच्यामार्फत शिक्षणासाठी आणि नोकरीतील जे आरक्षण आहे त्याच्यासाठी आमचा लढा सुरू आहे, आमच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी. रसाळ सर खिचडी वाटप करत आहेत.
लय झालं तर भरून ठेवायचं सर, म्हणजे जरी भरून ठेवल्या का लगेच द्यायला सोपं.
या इथं या.
नाही कोण नाही, कुत्रं पण नाही होत इथं, बघितलं आम्ही आता.
कुठेही कचरा होऊ न देता हे सुयोग्य पद्धतीने नियोजन केलेलं आहे कचरा पेटीचं पण. बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षक बांधवातर्फे अतिशय योग्य अशा प्रकारचं नियोजन अल्पोपहाराचं करण्यात आलेलं आहे. आहेर सर खडेगावून स्पेशल आलेले आहेत.
सोबत आहेत
आमचे मित्र नवले सर, वाघ सर, परिचय द्या ना.
या ठिकाणी या ठिकाणी समाज बांधवांची सेवा करताना खूप आनंद आणि उत्साह येतोय.
येडे सर, तुमचा परिचय? Yede sir, Veer sir, Aware sir, जय जाऊ. तुम्ही कुठून आलात? गेवराई तालुक्यातून आलेले मराठा बांधव.
वीर सर, ते प्लेट नाही मला.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय जगताप सर.
साबुदाणा द्यायचा का? नाही, साबुदाणा बाबा घ्या ती.
हा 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 अंतरवाली सराटी या ठिकाणच्या कमानीजवळ मराठा शिक्षक बांधवांतर्फे आज शनिवार रोजी आज उपवासाचा दिवस असल्यामुळे खिचडी आणि केळी वाटप होत आहे. उद्या पण सकाळी मराठा शिक्षक बांधवातर्फे रविवारी अल्पोपहाराचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही घ्या ना थोडा. त्यांना का कुठे? हो ना ना या ना. जय जिजाऊ मराठा शिक्षकातर्फे हे तर थोडं बोला.
आहे ना, आहे ना, आहे ना.
हा, या इथं उभा राहा. मराठा शिक्षक बांधवातर्फे बीड जिल्ह्यातील खिचडी वाटपाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
हो ना, बीड जिल्ह्यातील
वाघ सर, वाघ सर थोडस नानाला बोलू द्या. या
बीड जिल्ह्यातले आपले सगळे मराठा शिक्षक बांधव आहेत, त्यांनी आज इथं खिचडी आणि केळीचं वाटप ठेवलंय. अतिशय चांगलं काम आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या या लढ्यात शिक्षक बांधवाचा खूप मोठा वाटा आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादांच्या या लढ्याला बळ देण्यासाठी आपण इथून पुढे असंच कायम राहावं या शुभेच्छा देतो.
धन्यवाद नाना, नंतर पाठवतो व्हिडिओ.
आलो हा इथंच आहे, थांबा, पाच आलो आलो
पुढं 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 हे करा, पुढं समोर. आज शनिवार रोजी गर्दी आपण पाहू शकतात. सकल मराठा शिक्षक बांधव. बोला बोला, इथे इकडून या
सर. सर असं तुम्ही पण दे सर.
बोला.
आज सकल मराठा समाज बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीने जे इतर जिल्हावासी दादांना समर्थन देण्यासाठी इथे येत आहेत, त्यांच्या जेवणाची फरफट होऊ नये म्हणून सकल मराठा समाज बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीने आज शनिवार असल्या कारणाने आणि चतुर्थी असल्या कारणाने येणाऱ्या दादांच्या सर्व समर्थकांना खिचडी फराळ आणि केळीचं वाटप करण्यात येत आहे.
दोन मिनिट
तरी हा जो सेवेचा महायज्ञ
यांच्या यांच्या.
नंतर बोला तुम्ही.
हा, बरं बरं.
हा जो सेवेचा महायज्ञ बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीने, या सर या, बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीने सुरू केलेला आहे.
इथे या, वर या.
हा महायज्ञ इथून पुढेही असा जोपर्यंत दादा उपोषण करतायत तोपर्यंत बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीनं, मराठा शिक्षकांच्या वतीनं हा सेवेचा महायज्ञ कायम सुरू राहील. कधी खिचडी, कधी इतर फराळाचं साहित्य सकल मराठा समाज बीड जिल्हा शिक्षकांच्या वतीनं इथे दररोज संध्याकाळच्या वेळेला पुरवण्यात येईल.
जय जिजाऊ. आदरणीय आवारे सर, वेळोवेळी मराठा समाजासाठी लढणारे एक श- शिक्षण क्षेत्रातील नेतृत्व आहेत. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला एक सेवा म्हणून, सेवेकरी म्हणून ते आलेले आहेत. आदरणीय आवारे सर, आपली प्रतिक्रिया.
नमस्कार, जय जिजाऊ. आज आपण बघतो की या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी आदरणीय दादांचं हे सहाव्या टप्प्यातलं उपोषण आहे आणि त्याचा आजचा पाचवा दिवस आहे. आणि दादांची जी अवस्था झालेली आहे ती बघून प्रत्येक मराठा समाजातला प्रत्येक व्यक्ती हा हळहळ व्यक्त करत आहे.
हम्म.
आणि आपण आहे त्या ठिकाणाहून या दादाच्या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी आपल्याला जे काही गोष्ट शक्य आहे ते प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आणि वेळात वेळ काढून मी सर्व मराठा समाजातील सर्व घटकांना विनंती करेल की आपण वेळात वेळ काढून या आंदोलनासाठी सपोर्ट करावा आणि आंतरवालीसाठी या ठिकाणी येऊन सहकार्य करावं आणि उपस्थिती या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने दर्शवायला पाहिजे. कारण प्रत्येकाला आपापलं काम आहे, परंतु दादांनी स्वतःचं सर्वस्व समाजासाठी अर्पण केलेलं आहे आणि आपण आपली पूर्ण फुलाची पाकळी काही का होईना सहकार्य या समाजकार्यासाठी लावायला पाहिजे. या उदात्त हेतूने आम्ही सर्व बीड जिल्ह्यातील मराठा शिक्षक बांधवांनी नियोजन करून या ठिकाणी अन्नदान करण्या करण्यासाठीचा हा अन्नाचा यज्ञ या ठिकाणी अखंडपणे जोपर्यंत उपोषण सुरू असेल दादांचं तोपर्यंत हे अखंड अन्नदानाचा यज्ञ या ठिकाणी सुरूच राहणार आहे.
या मस्के साहेब,
आणि तरी सर्व मराठा समाजातील सर्व घटकांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या कामं सोडून, आहे ती कामं सोडून या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आंदोलनाला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
आमचे मराठा सेवक बीड जिल्ह्यातील धडाडीचे समाजासाठी लढणारे मस्के साहेब आहेत. मराठा शिक्षक बांधवातर्फे आज खिचडी आणि तांदूळ हे अल्पपहाराचं नियोजन करण्यात आले, केळी वाटप, आपली काय प्रतिक्रिया आहे?
आंतरवाली या ठिकाणी मनोजदादा जरांगेचे गेले पाच दिवसापासून हे सहावं उपोषण चालू आहे. या निमित्तानं लाखोंच्या संख्येने मराठा बांधव या आंतरवालीच्या या ठिकाणी उपस्थित राहत आहे आणि आज या ठिकाणी शनिवार आणि चतुर्थीचा योग आलेला आहे, म्हणून या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय आंतरवालीकडे येत असताना या ठिकाणच्या समाज बांधवांना अल्पसा उपहार देण्यासाठी शिक्षक संघटनेचे सर्व शिक्षक या ठिकाणी सरसावले आणि या या ठिकाणी दहा क्विंटलची खिचडी या अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलनास सर्व शिक्षक बांधवांनी आणल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतो, कारण की असंच समाजात जर काहीतरी देणं लागतो अशा उदात्त हेतून या ठिकाणी शिक्षक मंडळीने हा अल्पविस्ताराचा या ठिकाणी आपल्या समाज बांधवांसाठी आणल्याबद्दल त्याबद्दल मी छावा संघटना आणि बीड जिल्हा मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांचा खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो.
चालेल
येणाऱ्या समाज बांधवांनी
चालेल, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. कुठून आलेला सर? कुठून आलेले आहेत? धाराशिव जिल्हा.
धाराशिव जिल्हा कसबे तडोळा.
ओके ओके, तुम्ही धाराशिव. नाही इथे या ना, इथे बॅनर आहे ना, इकडे या ना.
नाही मी बोलतो.
बरं इथे या, या जगताप सर, बोला बोला.
बीड जिल्हा मराठवाडा शिक्षक मराठा शिक्षक मराठा शिक्षक बीड जिल्हा यांच्या वतीने आज अंजनवती येथे खिचडी वाट आपले आंतरवली येथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
बोला बोला.
यामध्ये प्रत्येक खेड्यापाड्यातून येणारे महाराष्ट्र महाराष्ट्रभरातून आलेले मराठा सेवक आणि सर्व बंधू या यांनी खिचडीचा आस्वाद घेतला आहे.
चालेल, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जमलं.
कुठून आलात सर?
गेवराई.
गेवराई, ओके, धन्यवाद. एक पाच मिनिटं द्या ना. आवारे सर, एक मिनिट घोषणा द्या.
एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. या पिकअपमध्ये आपण मराठा समाजासाठी फुले पाटील यांचे पिकअप आहे, याच्यामधून आपण मराठा समाजासाठी शिक्षणातील आणि नोकरीतील आरक्षणासाठी अविरत चालणारा हा संघर्ष. सर एक मिनटं. ओके ओके ते थांबा थांबा, तसं काय नाही. या पिकअपमधून आम्ही मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचा जो इथे या इथे या.
हे एक त्यांची प्रतिक्रिया याची घ्या की ते म्हणले खरंच खास सोय केली,
हा बस बस ओके बोला.
म्हणजे सोय कशी केली.
सर्वांना मानस जय शिवराय. आपल्या सकळ मराठा समाजातील तमाम आपल्या शिक्षक बांधवांचे मी एक आंदोलक कार्यकर्ता म्हणून सर्व शिक्षक बांधवांचे आपल्या आंदोलन एक कार्यकर्ता या नात्यानं आभार मानतो आणि सुंदर अशी आपल्या सर्व मावळ्यांसाठी सर्व शिक्षक परिवारानं सर्व त्यांचे सहकारी सर्वांचा मी मनस्वी धन्यवाद आभार व्यक्त करतो.
जय जिजाऊ जय शिवराय.
जय जिजाऊ जय.
घ्या ना घ्या ना. नाही नाही नाही, नो प्रॉब्लेम. या आजी, आजीला द्या ना अजून जरा आजी. आमचे मराठा शिक्षक आदरणीय मुकुंदजी रसाळ सर वेळोवेळी समाजाच्या सेवेसाठी कार्यतत्पर असतात. पाणी वाटपाचं छान नियोजन त्यांनी घोंगडी बैठकीसाठी केलेलं होतं. आदरणीय रसाळ सर, आदरणीय वराट सर, आदरणीय वीर सर वेळोवेळी समाजाच्या सेवेसाठी तत्पर असतात. वाघ सर काय बोलतात का? त्यांची घ्या थोडंसं काही नाही नाही बोलत ते.
गेले अर्धा तास आपला हा अविरत मराठा शिक्षक बांधवांच्या मार्फत अल्पोपहार नाही घेतली ना तुमची मागा.
वाघ सर, दोन शब्द बोला माझ्यासाठी.
हे आंदोलनाचं जे स्थळ आहे,
त्या सरकारला जाग येत नाही.
आपण आंदोलन स्थळी जाऊया. मॅडम, कोणतरी प्रतिक्रिया द्यायला चला ना. आमच्या मराठा शिक्षकांचं ते खिचडी वाटप आहे तिथं. आता नव्हतो का आम्ही उतरलो, चला नाही. मराठा शिक्षकाचं ते सुरू इथे गेटपशी, कमानीपशी.